अहिल्यानगर शहरात महापालिकेच्या वतीने कापड बाजार रोड, शहाजीराजे रोड, मोची गल्ली, महावीर कॉर्नर, सारडा गल्ली, बंद बाजार या ठिकाणी सर्व रोडवरील अतिक्रमणे हटवण्यात आले. हातगाड्या, टेबल जप्त करण्यात आले. महापालिका आयुक्त यशवंत डांगे यांच्या उपस्थितीत व अतिक्रमण प्रमुख आदित्य बल्लाळ, उपअभियंता सुरेश इथापे व अतिक्रमण पथक वाहन उपस्थितीत मोहीम सुरू होती. ATV न्यूजसाठी प्रतिनिधी अकबर अली शेख, नगर.
अहिल्यानगर महानगरपालिकेमार्फत आज कापड बाजार, घास गल्ली, मोची गल्ली, गंज बाजार या परिसरातील दुकानदारांनी त्यांच्या दुकानासमोर जे जे अतिक्रमण केले ते काढून टाकलेले आहे. इथून पुढे निरंतरपणे सकाळी आणि संध्याकाळी ही अतिक्रमण हटावची मोहीम हाती घेण्यात येईल. सर्व दुकानदार, विक्रेते यांना माझं आव्हान आहे की आपलं कोणतंही आर्थिक नुकसान होऊ न देण्यासाठी आपण हे दुकानाच्या बाहेर जे दुकान लावले जाते ते लावू नये आणि हे जो आपला जो साहित्य आहे किंवा दुकानाचा जो माल आहे तो आम्ही महापालिकेमार्फत निश्चितपणे जप्त करू आणि याच्यामध्ये सातत्याने आम्ही या ठिकाणी अतिक्रमण हटावच्या मोहिमा राबवू. तरी नागरिकांनी, या परिसरातल्या नागरिकांनी सहकार्य करावं असं मी आव्हान आणि विनंती करतो.
एकंदर याआधी देखील अतिक्रमणाची कारवाई झाली, पण दुकानदार लोक काय आजही तेच पोझिशन घेतात. कुठं तुमचा धाक कमी पडला आहे की प्रशासनाचा धाक कमी पडला दुकानदारावर?
यामध्ये आम्ही बऱ्याच वेळा अतिक्रमण हटाव मोहीम घेतो, परत त्यानंतर लोक परत रस्त्यावरती दुकाने लावतात. आम्ही आता सातत्याने सकाळी आणि संध्याकाळच्या वेळीत आपण अतिक्रमण हटाव मोहीम घेऊ, त्यामुळे या परिसरातले रस्ते मोकळे होण्यास निश्चितपणे मदत होईल.
एकीकडे तुम्ही स्वच्छता मोहीम राबवताय आणि आज आपण पाहताय की मोतीकडे सगळं प्लास्टिक पडलेलं आहे, प्लास्टिकचा बंदी आहे, तरी देखील हा इथं एवढा कचरा होईल.
आता या दुकानदारांना सर्वांना सूचना दिलेली आहे की ज्यांनी ज्यांनी अतिक्रमण केलं होतं तिथं साहित्य त्यांनी टाकलं, त्यांचं बरंचसं सामान आज आपण गोळा केलेलं आहे. तर आपण यापुढेही त्या दुकानदारांना, ज्यांच्या दुकानासमोर कचरा आले त्या दुकानदारांना आपण दंड लावू.
आणि जे अतिक्रमण धारक ऐकत नाही त्यांच्यासाठी काय कारवाई, दंड आहे की किंवा काही?
बळाचा वापर करून आपण त्यांचं सगळं साहित्य जप्त करून टाकू.